नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे पुनश्च सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय अठ्ठावीसावा, ज्याचं नाव आहे पिंगलेच्या प्रेमाची कसोटी. तर चला मग सुरू करू. दत्तात्रयाकडून अरण्यात अनुग्रह घेतल्यानंतर राजाने दत्तात्रयाकडून बारा वर्षे संसार करण्याची परवानगी मागितली होती व दत्तात्रयांनी दिल्यानंतर तो उज्जैनीस परत आला. रात्री जेवण झाल्यानंतर तो आपली पट्टराणी पिंगला हिच्या महालात गेला. तो महालात येताच पिंगलेने त्याला सुवर्णमंचकावर बसविले व त्याची सर्वोपचारे पूजा केली. सोबतच ती असेही म्हणाली की तिचे त्यांच्यावर खूप प्रेम आहे. त्यानंतर तिला म्हणाला, तू सर्वांपेक्षा माझी आवडती राणी आहेस. आपली शरीरे दोन, परंतु प्राण एकच आहे व अशाच खूप प्रकारची विनोदी संभाषणेही झाली. राजाला पिंगलेने तांबूत दिला व म्हणाली, आपला जोडा ब्रह्मदेवानेच नेमून ठेवला होता, त्याचप्रमाणे घडून आपण एकत्र आलो आहोत. आपण दोघे शरीराने दोन असलो तरी मनाने एकच आहोत. आपले एकमेकांवरील प्रेम म्हणजे जसे पाण्यात मीठ विरघळून एक होते तसे आहे. पण हा निष्ठुर काळ केव्हा घाला घालील हे सांगता येत नाही. फक्त तुमच्या अगोदरच मला मरण यावे हीच ईश्वराजवळ प्रार्थना. असे जर घडले तर मी भाग्यवान ठरेन. तिचे हे भाषण ऐकून राजा तिला म्हणाला, प्रिये, ह्या गोष्टी आपल्या हातात नाहीत. जसा ईश्वरी संकेत असेल तसेच होईल. ईश्वरी संकेत काय आहे हे आपणास कसे कळेल? माझ्या अगोदर तुला मरण यावे ही तुझी इच्छा काही जनरूढीपेक्षा निराळी नाही. पण यमराज हा अगदी निर्दयी आहे, त्याला विचार असा नाही. पुढे काय होईल कुणास ठाऊक. पण जर मी तुझ्या अगोदर मरण पावलो तर तू काय करशील? त्यापुढील आयुष्य कसं जगशील? त्यावर पिंगला राजाला म्हणाली, विधिलिखित काय आहे कोणाला ठाऊक, पण तुम्ही म्हणता असे जर घडले तर मी माझा देह तुमच्या मागे ठेवणार नाही. तुमच्या देहाबरोबरच हा देहसुद्धा अग्नीला अर्पण करीन. राजाने पिंगलेचे बोलणे ऐकले व तो तिला म्हणाला, मी जिवंत आहे तोपर्यंत हे म्हणणे सोपे आहे, पण सर्वांनाच आपला जीव खूप प्यारा असतो. स्वतःचा जीव द्यावा असे कोणालाही वाटत नाही. मला समाधान वाटावे म्हणून तू हे आत्ता बोलत आहेस, पण जर का असा प्रसंग आलाच तर हे बोलणे असेच राहील.
त्यावर राणी भर्तरीला म्हणाली, मी हे सर्व अगदी मनापासून बोलत असूनही तुम्हाला खरे वाटत नाही, पण हे लक्षात ठेवा की माझ्या शरीराला वैधव्याचा डागच लागू देणार नाही. यालाही प्रमाण काय असेल जर तुम्ही विचारले तर सर्वस्वी काया वाचन मने करून मी तुम्हाला अर्पण झालेली आहे व या गोष्टीला परमेश्वर साक्ष आहे. परमेश्वर हा सत्तेचा वाली आहे, म्हणून विधवा म्हणून राहणार नाही हे अगदी निश्चितच. अशा तऱ्हेने राणीने राजाची समजूत काढली व राजानेही तिच्या ह्या बोलण्याचा अनुभव घ्यावा असे मनाशी ठरविले. त्यानंतर एकदा राजा अरण्यात शिकारीसाठी गेला. तेथे त्याला राणीच्या ह्या बोलण्याची आठवण झाली. मग त्याने एक जिवंत मृग पकडला व त्याला ठार मारून त्याच्या रक्ताने आपले कपडे व मुकुट भिजविला. ते सर्व एका सेवकामार्फत पिंगला राणीकडे देण्यासाठी दिले. राजा म्हणाला, राणीला असे सांगा की राजा शिकार करताना वाघाने त्याला ठार केले. असा निरोप रक्ताने भरलेला मुकुट व कपडे देऊन सेवक अवंती नगरीस गेला व राजा अरण्यातच थांबला. राजाचा सेवक अवंतीस जाऊन तो पिंगला राणीला भेटला. त्याने रक्ताने भरलेले कपडे व राजाचा मुकुट राणीपुढे ठेवला. राजाचा निरोप राणीला सांगितला व म्हणाला की राजाच्या देहास अग्नी देऊन सैन्य लवकरच परत येईल. त्या सेवकाचे हे शब्द ऐकताच राणीला फार दुःख झाले व ती डोके आपटू लागली, केसही तोडू लागली व मोठमोठ्याने रडू लागली. ही बातमी राजवाड्यात पोहोचली व ती ऐकून राजाच्या बाराशे स्त्रियासुद्धा रडू लागल्या व शोक करू लागल्या. परंतु त्या सर्वांपेक्षा पिंगलेला फार दुःख झाले होते. पिंगलेने सती जाण्याचा निश्चय केला. त्याप्रमाणे सर्व तयारीही केली. सतीची वस्त्रे परिधान करून वाणे घेतली व स्मशानात येऊन अग्नी तयार केली. सर्व प्रजेने तिला शुभाशीर्वाद दिले व त्यानंतर तिने अग्नीत उडी टाकून स्वहित साध्य करून घेतले. सर्व प्रजाजन दुःख करीत आपापल्या घरी निघून गेले. इकडे दिवस मावळल्यावर राजा नगरात जाण्यासाठी निघाला व तेव्हा त्याला आपण आपल्या मरणाची बातमी नगरात सांगण्यासाठी सेवक पाठविला होता त्याची आठवण झाली व त्याच्या मनात अनेक वाईट विचार येऊ लागले. एवढा मोठा प्रसंग होत असताना भर्तरीचा भाऊ विक्रमराजा शांत कसा राहिला अशी शंका मनात येणे साहजिकच आहे.
शिवाय ज्या नोकराने पिंगला राणीला राजवस्त्रे नेऊन देऊन राजाचा निरोप सांगितला तो तरी इतके होईपर्यंत गप्प कसा बसला आहे अशी शंका येणे तर साहजिकच आहे ना. परंतु यावर विचार केला असता असे आढळते की सेवकाने राणीला वस्त्र दिल्यावर तो जास्त वेळ तेथे थांबलाच नाही व लगेच अरण्यात भरतरी राजाकडे गेला. पण राजा एका रस्त्याने नगराकडे आला व सेवक दुसऱ्या रस्त्याने गेला, त्यामुळे त्या दोघांची भेटच झाली नाही. नंतर उशिरा तो सेवक राजाला जाऊन मिळाला. त्यावेळी विक्रम राजा आपल्या आजोळी म्हणजे मिथिला नगरीत गेला होता. त्याच्याबरोबर शुभविक्रम राजा व सुमंतिक प्रधान वगैरेही होते. राजवाड्यात फक्त स्त्रियाच उपस्थित होत्या. पिंगला राणीला प्रजाजनांनी तिने सती जाऊ नये म्हणून खूप विनवण्या व मज्जावही केला, परंतु तिने कोणाचेही बोलणे ऐकले नाही व ती मात्र अज्ञानाने प्राणास मुकली. राजा भरतरी जेव्हा नगराच्या वेशीजवळ परत आला तेव्हा एका द्वाररक्षकाने पिंगला सती गेल्याची हकीकत त्याला सांगितली. ते ऐकून राजास अतिशय दुःख झाले व तो तसाच रडत ओरडत स्मशानात आला व आपणही पिंगलेच्या चितेत जाळून घ्यावे असे म्हणून अग्नीत उडी टाकू लागला. परंतु बरोबरच्या सर्व लोकांनी त्याला पकडून ठेवल्याने त्याचे काहीच चालेना. पिंगलेने स्वतःला जाळून घेतलेले पाहून राजाला खूप वाईट वाटले व तो तिच्या एक एक आठवणी काढून रडू लागला. पिंगला सती गेली म्हणून राजा स्मशानातच रडत बसला आहे हे कळताच गावातील सर्व लोक धावत पळत स्मशानात आले व तेही राजाबरोबर रडू लागले. परंतु इतर सर्वांचे दुःख व रडणे फक्त दाखविण्यापुरतेच होते. राजा इकडे शोक करीत होता व प्रजाजन त्याची समजूत काढत त्याला म्हणत होते की राजा, अशाश्वताचा शोक करू नकोस, परमेश्वरावर श्रद्धा ठेवून शांत रहा व अशाच तऱ्हेने प्रजाजनांनी त्याला बराच बोध केला, पण राजाने त्यांच्याकडे लक्षही दिले नाही. शेवटी सर्व लोक कंटाळून घरी परत निघून गेले, परंतु राजा मात्र पिंगलेच्या चितेजवळ बसून राहिला. दुसरे दिवशी सर्व लोक राख भरण्यासाठी आले असता राजा त्यांना राखेला हातही लावू देईना व स्वतःही तेथून उठेना. राजा ऐकतच नाही हे पाहून लोक आपापल्या घरी निघून गेले. राजा मात्र त्याच ठिकाणी अन्नपानाविना रात्रंदिवस बसून राहिला. राजा विक्रमाला मिथिलेला हा सर्व घडलेला प्रकार दूतांनी जाऊन सांगितला.
तो ऐकताच राजा विक्रम, शुभविक्रम, सत्यवर्मा व सुमंतिक प्रधान यांना खूप वाईट वाटले व ते उज्जैनीस आले. स्मशानात जाऊन पाहतात तो भर्तरी अजूनही पिंगलेसाठी दुःख करीत रडत बसला होता. राजा विक्रम भर्तरीची समजूत घालू लागला, परंतु राजा भर्तरी वेड लागल्यासारखाच वागू लागला. तो सारखा पिंगला पिंगला असे म्हणूनच रडत होता. विक्रमाने दहा दिवस भर्तरीची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर विक्रमाने पिंगलेची उत्तरक्रिया केली व तो राज्यकारभार पाहू लागला. त्यानंतरही विक्रम राजा भर्तरीला बोध करीतच राहिला. असे करता करता बारा वर्षे झाली, परंतु त्याने बोध केल्याचा काहीच उपयोग झाला नाही. भर्तरीने पिंगलेच्या दुःखाने अन्न वर्ज्य केले होते. तो फक्त झाडांची पाने खात असे व पाणी पित असे. त्यामुळे त्याचे शरीर अगदी शक्तिहीन झाले होते. राजा भर्तरी असा कृश झालेला बघून मित्रवरुणीला म्हणजेच सूर्याला फार वाईट वाटले. त्याच्या मनात दया उत्पन्न झाली. नंतर सूर्य दत्तात्रयाकडे गेला. त्याला दत्तात्रयाने येण्यासाठी प्रयोजन विचारले. त्यावर सूर्य म्हणाला, मी प्रयोजन सांगितले पाहिजेच काय? परंतु एकच सांगतो की भर्तरीवर आपले कृपाछत्र असू द्यावे हीच इच्छा. दत्तात्रयाने सूर्याला धीर देऊन सांगितले की तू भर्तरीची अजिबात काळजी करू नको, शांत चित्ताने जा. मी मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ याला भर्तरीकडे पाठवून बोध करून ताळ्यावर आणण्याची व्यवस्था करतो. अशा तऱ्हेने दत्ताने सूर्याची समजूत काढून त्याची बोळवण केली. आणि या ठिकाणी अध्याय अठ्ठावीसावा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय एकोणतीसावा काय आहे ते बघू. धन्यवाद.